Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मराठा समाजातील काही कार्यकर्त्यांनी घेराव घातला. दोन सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणासाठी काढलेला हा जी आर फसवा आहे, त्यातून किती प्रमाणपत्र मिळाली हे सांगा, असा जाब कार्यकर्त्यांनी विखे पाटील यांना विचारलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील रामा हॉटेलमध्ये विखे पाटील होते. त्या हॉटेलमधून नगरकडे निघत असताना कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवून निवेदन दिलंय.
काय झालं की दुर्दैवानं काही मंडळी अशी आलेली आहे की त्यांना आता तुम्हाला कल्पना आहे की सगळ्या समाजाचे लोक त्याच्यात अधिकारी नाही, अन्य लोक आहेत, त्यातूनही बऱ्यापैकी त्याला खीळ घालण्याचा काही प्रयत्न होतो.
हां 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 हां.
तर तसे लोक म्हटलं आपल्या लोकांना की तुम्ही सरकारी यंत्रणा सोडून द्या, मी आता काही लोकांना मी शोधून काढा ते की ज्या ज्या
साहेब, ग्रामसमिती स्थापन नाही आणखी ग्रामसमिती कुठेही नाही, आंतरवाली सुद्धा ग्रामसमिती स्थापन नाही आणखी माझ्या गावात नाही.
माझे स्वतः ज्यांनी स्वतः
आता आम्ही तुम्हाला ते नावं दिली तर कोणाच्याच गावात ग्रामसमिती स्थापन नाही मिळणार कशी दीड महिन्यात नाही सर.
जरांगे पाटलांना मी जेव्हा भेटलो स्वतः परवा मागच्या आठवड्यात, त्यांनी मला सांगितलं की आंतरवालीला त्यांनी मला सांगितलं की माझ्याच गावात समिती स्थापन नाही आहे.
ऐका सर, आम्ही तुम्हाला बुधवारी भेटतो, आम्ही तुम्हाला बुधवारी भेटतो या संदर्भात. मग आम्ही ते सांगू राहिलो साहेब,
म्हणून आज मी बैठक बोलवली होती. आज त्यासाठी दोन्ही तीन जिल्हाधिकारी बोलवले होते, विभागीय आयुक्त बोलवलं होतं, ऑनलाईन सगळे प्रांत हजर ठेवले होते मी की याच्यात मला निश्चित काय तुम्ही केलंय बाबा, आम्ही सरकार म्हणून एक भूमिका घेतो, तुम्ही सुद्धा अशा वयात मला वागत असतील शेवटी मला समजलं समाजाच्या.
पण सर आमचं म्हणणं असं आहे की हा जी आर फसवा आहे.
आता दुर्दैवानं काय झालं की माझे शिवाजीराव आमचे मित्र वारले आज पहाटे,
हा, आम्हाला समजलं
चालू, पण मी याच्या पाठीमागं आहे.
सर. कुणबी नोंदी नाही, त्याचा पण त्याचा त्याचा प्रॉब्लेम आहे. कुणबी आमच्या नोंद
बाबा तुमच्या भावनेशी काय माझ्या वेगळ्या भावना आहेत का, म्हणून बरोबरच आहे की दुर्दैवानं यंत्रणेतून काही त्रुटी दिसतात मला, पण हे माझ्या तुम्ही जबाबदारी सोपवली टाकताय, मी ठोकून काढतो,
आमचं कुठल्याही नाही, पण आम्हाला असं आमचं म्हणायचं का जी आर फसवा आहे मग.
प्रश्न काही नाहीये. तुम्ही फक्त काही तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला तुम्हाला विनंती काय आहे की तुम्ही गैरसमज ठेवू नका.
अहो साहेब, दीड महिना झाला ना, दीड महिना झाला, आणखी एकच प्रमाणपत्र नाही जी आर नुसार सरजी.
आता मला काही थोड्या त्रुटी आहेत, त्या वर्षात सगळं संचित होतं, त्यातून ते पुढे घेऊन जाणं, तिथं दाखल करणारे काही लोक जे आहेत त्या वेगळ्या पद्धतीने होऊन काही मंडळी त्यात विक्रीमध्ये खूप घालण्याचा प्रयत्न करतात, म्हणून मी त्याचा तिथे आढावा घेतला होता. पण ते आमच्या दुर्दैव घटनेमुळे मला राहून गेले. साधारण तुम्हाला अंमलबजावणी निश्चितपणे होईल याची तुम्हाला मी खात्री देतो.
म्हणजे चूक खाली ग्रुप येत नाही आम्हाला हे मान्य आहे, पण त्याला दीड महिना झाला सरजी.
अरे बाबा, तुम्हाला विनंती काय ती तुम्ही तुम्हाला जबाबदारी सोबत तुम्ही काय चिंता नाही, माझा विश्वास ठेवा तुम्ही.
नंतर तरी काही नाही त्याच्यावर होईल ना, नंतर कवर विश्वास ठेवायचा आम्ही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.